श्री शिवलीलामृत कथासार कथा नववी. जे शिवनामाचा घोष करतात त्यांना कळीकाळ देखील स्पर्श करू शकत नाही. शिवनामाची ज्याला आसक्ती आहे त्याला जन्म मरण नाही. विषय सुखात ज्याप्रमाणे माणूस रममाण होतो त्याप्रमाणे जर तो शिवनामस्मरणात दंग झाला तर त्याला जन्ममरणाचा फेरा चुकेल. धन आणि पैसा मिळवण्याऐवजी शिवचरणाचे ध्यान केले तर संकटे येणारच नाहीत. शिवाचे ध्यान करणारे पुरुष धन्य होत. त्यासंबंधी आता व्यासमुनी कथा सांगत आहेत, ऐका. एका रानात वामदेव नावाचा महाज्ञानी पुरुष राहत होता. दिशा म्हणजे त्याचे वस्त्र होते. भस्म अंगाला फासून नेहमी उपास करून दिगंबर अशा स्थितीत तो एकटेच इकडे तिकडे फिरत असे. हे सारे विश्व शिवमय आहे अशी त्याची श्रद्धा होती. त्यामुळे त्याला कशाचाही खेद नव्हता, कसली खंत नव्हती. हा वामदेव मौन पाळत असे. त्याला कुठलाच विकार नव्हता. शंकराचे स्मरण आणि ज्ञानचर्चा या व्यतिरिक्त तो अबोल राहत असे. सर्व लोकांवर उपकार करण्यासाठी प्रत्यक्ष शंकरांनी ते रूप धारण केले असावे असे वाटे. तो आत्मस्वरूपात दंग असे. नेहमी समाधिस्थ स्थितीत आहे असेच वाटत होते. त्याने आपल्या तपाने तेजाचा दाहकपणा जाळून टाकला होता. पृथ्वीचा कठीणपणा कमी केला होता. पाण्याचा ओलावा काढून घेऊन पाणी स्वच्छ केले होते. सर्व ब्रह्मांड जाळून त्याने भस्म अंगाला फासले होते. जगात त्याला सर्वीकडे शंकराचे रूप भासत होते. एकदा काय झाले, एक महाभयंकर ब्रह्मराक्षस आपली हातभर जीभ तोंडाबाहेर काढून लाल लाल भडक डोळे फिरवत येणाऱ्या सर्व प्राण्यांना खाऊन टाकत येत असताना त्याला वामदेव दिसला. ब्रह्मराक्षस त्याच्या अंगावर धावून गेला. वामदेवाच्या गळ्याला त्याने घट्ट मिठी मारली. त्यावेळी वामदेवाच्या अंगाला लावलेले पवित्र भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले. त्याचबरोबर परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे तसे त्याचे भाव पालटले. दुष्टवृत्ती नाहीशी झाली आणि तो वामदेवाच्या चरणावर पडला. वामदेवाला त्याचे भानही नव्हते. तो आपल्या आत्मानुसंधानात दंग होता. त्याला सुख दुःख जाणवत नव्हते. शरीर दुःखी आहे का शरीराला रोग लागला आहे, हे शरीर कोणत्या दिशे भ्रमण करत आहे याची त्याला काळजी नव्हती. वामदेवाच्या स्पर्शाने ब्रह्मराक्षसाला मात्र दिव्य रूप मिळाले आणि मागच्या हजार जन्मांचे त्याला ज्ञान झाले. चंद्राच्या स्पर्शाने चंद्रकांत मणी द्रवावा, मानसरोवरातील पाणी पिताच कावळ्याला हंसाचे रूप यावे, सूर्याचा उदय होताच अंधार नष्ट व्हावा, त्याप्रमाणे वामदेवाचा स्पर्श होताच ब्रह्मराक्षसाचे रूप पालटले.
वामदेवाला नमस्कार करून तो म्हणाला, गुरुराज, आपल्या कृपेने मला हजार जन्मांचे ज्ञान झाले आहे. पण गेल्या पंचवीस जन्मात मी किती पापे केली ते मी सांगतो. पूर्वी मी दुर्जय नावाचा राजा होतो. निर्दय आणि दुराचारी होतो. सर्व प्रजेला त्रास देत होतो. मला आवडेल तसे मी वागत होतो. वेदशास्त्र पुराणे मी कधीच ऐकली नाहीत. स्वप्नातही धर्माचा विचार केला नाही. ब्रह्महत्येसारखी अनेक पापे केली. रोज नवीन स्त्री पकडून आणून मी तिचा उपभोग घेत असे. एकदा एका स्त्रीचा उपभोग घेतला की पुन्हा मी तिचे तोंडही पाहत नसे. सर्वांना कैदेत डांबून ठेवत असे. त्या बिचाऱ्या तुरुंगात रडत ओरडत मला शाप देत आक्रोश करत असत. ब्रह्मवर्ग माझे राज्य सोडून पळून गेला. तीनशे ब्राह्मण स्त्रिया, चारशे क्षत्रिय स्त्रिया आणि हजार वैश्य स्त्रियांचा मी उपभोग घेतला. शत्रूंच्या हजार स्त्रिया, चारशे चांडाळ स्त्रिया, सहस्र मांग कन्या, पाचशे चांभार कन्या, चारशे परेट कन्या मी उपभोगल्या. माझ्या जीवनात वेश्या किती येऊन गेल्या याचा हिशोब मी ठेवला नाही. पण इतक्या स्त्रिया भोगूनही माझे मन तृप्त झाले नव्हते. मी दारू पित असे, वाटेल ते खात असे. शेवटी मी आजारी पडलो. मला क्षयरोग झाला आणि मी मरण पावलो. यमदूतांनी मला पकडून नरकात ढकलले. यमपुरीचे दारुण दुःख मी सोसले आहे. तेथे दया हा शब्दच नव्हता. तांब्याच्या तापलेल्या जमिनीवरून यमदूतांनी मला चालवत नेले. लोखंडाचा खांब लाल तापवून त्या खांबाला मला अलिंगन द्यायला लावले. तापलेल्या तेलात मला टाकले. तोंडात विष्ठा आणि मूत्र कोंबले. खारट आणि कडू रस प्यायला लावले. मला पालथे पाडून तीक्ष्ण चोचींच्या पक्षाकडून माझे डोळे फाडवले. कुंभी पात्रात घालून शिजवले. कानात तापलेल्या सळ्या खुपसल्या. तेथील जाचांचे मी काय वर्णन करू? रक्तकुंड आणि रेतकुंडात मला बुडवून ठेवले. अंगाचे मांस तोडले. जखमांवर मिठांचे पाणी टाकले. जीभ, नाक आणि कान तीक्ष्ण शस्त्राने कापून टाकले. हातपाय तोडले, पोट चिरले, माथ्यावर तापलेली शस्त्रे खोचली, शिश्न कापले, गुदद्वारात तप्त रस ओतले, पाठीवर वाकून पायाला मान बांधली, सर्वांगाला सुया टोचल्या, दगडाने वृषणाचे पीठ केले, हात आणि पाय एकत्र करून बेड्या टाकल्या, ज्याचा पार लागला नाही अशा नरकात बुडवले, दात पाडले, मानेला फास घातला, आपलीच विष्ठा आणि मूत्र खायला लावले, सर्वांगाचे तुकडे तुकडे केले, कुत्र्याकडून शरीर टराटरा फाडवले, तापलेल्या लोखंडाने मारले, उखळात घालून तापलेल्या मुसळाने मला कांडले, नाकाबाहेर जहर आत सोडले, विंचवानी भरलेल्या विहिरीत फेकून दिले, विषारी नाग चावले, अग्नीत शरीर भाजवले, पायात जड दगड बांधून डोंगरावरून खाली लोटून दिले, पोटातली आतडी काढून खायला लावली, वर टांगून ठेवले, धुण्यासारखे दगडावर आपटले, खिळ्यांवर उभे केले, इंगळ्याचे अंथरूण करून त्यावर झोपायला लावले.
दगडाने डोके फोडले, लोखंडाचे चणे गरम करून खायला दिले, ओठ फाडून तापलेल्या सळ्या नाकात कोंबल्या, मानेला दगड बांधून उरफाटे टांगले आणि वाघ सिंहाकडून शरीराचे तुकडे केले. हत्तीच्या पावलाखाली चिरडले, तापलेले पाणी प्यायला लावले, अष्टांगे कापून वेगवेगळे केली. भया भयानक भूते लिंग कापून खा खा म्हणत असत, सांधे खटाखट मोडून टाकले. भूमीमध्ये शरीर पुरून वर बाणांचा वर्षाव केला. टोकदार सोळावर पालथे ठेवून वरून मुसळांनी कुटले. मग पायाला दगड बांधून नरकात फेकून दिले. काचा शिसे यांचा रस करून प्यायला लावला. अशा नरक यातना मी तीन हजार वर्ष भोगल्या. या यातना भोगताना दरवेळी शरीर नष्ट होते, पण प्राण जात नाही. त्यामुळे सर्व यातना सोसाव्या लागतात, समजतात. मग यमदूतांनी मला व्याघ्र जन्मात ढकलून दिले. त्यानंतर मी अजगर झालो. त्यानंतर लांडग्याचा जन्म मिळाला. चौथा डुकराचा जन्म घेतला. नंतर सरडा बनलो. सहाव्या जन्मात कुत्रा, सातव्या जन्मात कोल्हा झालो, आठव्यात गेंडा झालो, नवव्यात जन्म माकडाचा, दहावा जन्म गाढवाचा, मग मुंगूस झालो, तेराव्या जन्मी बगळा झालो, चौदाव्या जन्मी कोंबडा झालो, नंतर पापी गिधाडांच्या जन्मात गेलो. त्यानंतर मांजराचा जन्म आला. त्यानंतर बेडूक झालो. अठराव्या जन्मी कासव झालो. नंतर मासा बनलो. माशानंतर उंदराचा जन्म आला. नंतर घुबडाचा जन्म घेतला. बावीसावा वनद्विपाराचा जन्म घेतला. नंतर उष्ट जन्म घेतला. नंतर पापी निषादाचा जन्म घेतला आणि त्यानंतर हा राक्षसाचा जन्म आला. स्वामी महाराज, आपल्या कृपेने मला ज्ञान झाले. मी पावन झालो. गंगेच्या स्नानाने पाप नाहीसे होते. दत्ताच्या दर्शनाने भवताप नाहीसा होतो. कल्पवृक्षाच्या दर्शनाने दैन्य नाहीसे होते. तसे तुमच्या दर्शनाने माझे पाप नष्ट झाले आहे. राक्षसाचे भाषण ऐकून वामदेव म्हणाला, एक ब्राह्मण होता. एका शूद्र स्त्रीवर त्याचे प्रेम होते. शूद्र स्त्रीच्या पतीने या दोघांना एकत्र पाहिले आणि त्याचा राग उफाळला. त्याने ब्राह्मणाला मारून गावाबाहेर टाकले. त्याचा अंत्यसंस्कारही कोणी केला नाही. यमदूत त्याला मारत मारत घेऊन गेले. त्याला तेथे खूप त्रास दिला. ब्राह्मणाचे प्रेत तसेच पडलेले होते. तेवढ्यात काय झाले, शिवालयासमोरील भस्मात लोळून एक कुत्रे वेशीबाहेर पळत पळत आले आणि या ब्राह्मणाच्या प्रेतावर जाऊन पडले. शिवाचे भस्म अंगाला लागताच ब्राह्मणाचे पाप नष्ट झाले. यमदूतांनी त्याला नरकातून बाहेर काढले. शंकरांनी विमान पाठवून त्या ब्राह्मणाला आपल्या कैलास पर्वतावर आणले. असे हे शिवभस्म पवित्र आहे. राक्षस हात जोडून म्हणाला, महाराज, या भस्माचा महिमा आपण सांगावा. भस्म चांगले कोणते, ते कसे लावावे, हे कृपा करून मला सांगा.
तेव्हा वामदेव सांगू लागला, एकदा उत्तुंग अशा मंदरगिरी पर्वतावर शंकर सर्व देवांसह बसले होते. यक्ष, किन्नर, गंधर्व, देव, उपदेव, पिशाच सर्वजण महा महेशाभोवती कोंडाळे करून बसले होते. मरुद्गण, पितृगण, अकरा रुष्ट, अष्टवसू, अष्टभैरव, अष्टदिक्या, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ हजार वालखिल्य, ब्रह्मपुत्र, पाताळनाग, पृथ्वीवरचे राजे सर्वजण शंकराला वेढून बसले होते. त्या ठिकाणी सनत कुमार आले आणि शंकराला नमस्कार करून त्यांनी भस्मधारणा करण्याचा विधी सांगावा अशी विनंती केली. तेव्हा शंकर म्हणाले, गाईच्या शेण्या जाळून त्याची राख करावी. त्या राखेत माती येऊन देऊ नये. ती विभूती शिव गायत्री मंत्राने मंत्रावी. आधी अंगठाने वर लावावी, मग मस्तकाभोवती लावावी. विभूती लावताना तर्जनी लावू नये आणि करंगळीही वेगळी ठेवावी. कपाळावर दोन बोटाने लावावी आणि अंगठ्याने मध्यरेषा काढावी. तर्जनी न लावता तीन बोटांनी सर्वांगाला विभूती लावावी. या भूषणामुळे मोठमोठी पापे जळून भस्म होतात. दारू पिणे, ब्रह्महत्या, अभक्ष्य वगैरे पापे शास्त्रशुद्ध भस्म लावले म्हणजे नष्ट होतात. शंकरांनी सांगितलेला हा भस्म महिमा वामदेवाने ब्रह्मराक्षसाला सांगितला. त्यामुळे तो ब्रह्मराक्षस दिव्य स्वरूप होऊन शंकरांच्या रूपात मिसळून गेला. सत्संगतीचा महिमा हा फार मोठा आहे. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देव, गुरु, यज्ञ, ज्योतिषी आणि औषधी यावर प्रथम विश्वास पाहिजे. जसा ज्याचा भाव असेल तसा त्याला गुण येतो. पांचाळ देशात सिंहकेत नावाचा राजा राज्य करत होता. फार मोठे सैनिक घेऊन तो शिकारीला गेला होता. रानावनात शिकारीसाठी हिंडत होता. त्याच्याबरोबर अनेक भिल्लही होते. वाटेत एक पडके शिव मंदिर लागले. एक भिल्ल त्या मंदिरात शिरला. मंदिरात फार पडझड झाली होती. शिवलिंगही वेडेवाकडे पडले होते. भिल्लाने राजाला ते शिवलिंग दाखवले. राजा म्हणाला, लिंग चांगले आहे, पण डामडौल करून त्याची पूजा करण्यापेक्षा मनोभावाने भक्तीने त्याची पूजा करायला हवी. लोकांमध्ये भाव खाता यावा म्हणून देवांच्या प्रतिमा मांडून ठेवायच्या म्हणजे भक्तीचा शुद्ध धंदा आहे. ब्राह्मणांचा पवित्र वेश घेऊन यात्रेत वाईट कर्म करत हिंडायचे, त्याप्रमाणेच भाव नसताना ईश्वर पूजा करणे म्हणजे शुद्ध दांभिकपणा आहे.
महाराज, मी मनापासून शिवपूजा करेन, पण मला पूजाविधी कसा करावा ते सांगा. भिल्ल नम्रपणे म्हणाला. शबरा, पूजेचे अनेक प्रकार आहेत, पण तू असे कर, रोज नवीन चिताभस्म आणून लिंगाची पूजा कर. चिताभस्म लावल्याशिवाय नैवेद्य दाखवू नकोस, राजाने सांगितले. राजाचे वचन प्रमाण मानून शबराने ते लिंग आपल्या घरी आणले. आपल्या पत्नीला सर्व हकीकत सांगितली. तिलाही फार आनंद झाला. मग मुहूर्तावर त्या दोघांनी लिंगाची स्थापना केली. रोज नवीन चिताभस्म आणून दोघेही मनोभावे पूजा करत. पूजा झाल्यावर शबरीची पत्नी नैवेद्य आणत. मग हे दोघे प्रार्थना करत असे. काही दिवस गेले. शंकराने ठरवले शबराची परीक्षा पाहायची. एक दिवस भिल्लाला कुठेही नवीन चिताभस्म मिळाले नाही. तो खूप हिंडला, पण उपयोग झाला नाही. घरी येऊन त्याने आपल्या पत्नीला तसे सांगितले. तीही काळजीत पडली, आता पूजा कशी होणार? चिताभस्म लावल्याशिवाय नैवेद्य कसा दाखवणार? शिवांचे व्रत म्हणजे फार कठीण असते. शबरी म्हणाली, हे पहा, मी माझे स्वतःच भस्म करते, ते तुम्ही शंकराला लावा आणि पूजा पूर्ण करा. म्हटल्याप्रमाणे शुद्ध होऊन स्वयंपाकघरात बसून तिने स्वतःला जाळून घेतले. शबराने ते भस्म शंकराला लावले आणि नेहमीसारखी यथासांग पूजा केली. पण नैवेद्य आणायला दुसरे कोणी नव्हतेच. शंकराची एक आरती झाल्यानंतर लगेच नैवेद्य दाखवावा लागेल. विलंब झाला तर भगवान शंकर रागवणार, कोपणार. शंकर सर्व अन्याय सहन करतो, पण नैवेद्याला उशीर झालेला त्यांना चालत नाही. शबर शिवपूजनात दंग होता. आपल्या पत्नीने स्वतःचे भस्म करून घेतले आहे हे तो विसरून गेला आणि एकारती होताच त्याने पत्नीला नैवेद्य घेऊन ये म्हणून हाक पाडली. त्याचबरोबर रंभेपेक्षा दिव्य रूप पावलेली शबरी नैवेद्य घेऊन शबराच्या मागे उभी राहिली. दोघांनी शंकरांचे स्मरण केले. पूजा संपल्यावर शबराने आपल्या दिव्य रूपधारी अलंकारांनी युक्त शस्त्रीकडे निरखून पाहिले आणि त्याला शंकराची अगाध लीला कळली. त्याचबरोबर तोही शिवरूपात मिसळून गेला. दोघांना नेण्यासाठी आकाशातून दिव्य विमान खाली आले. वाद्य गाजत होती. स्वर्गीय पुष्पांचा गंध सर्वकडे दर दरवळला होता. सिंहकेत राजा आश्चर्य करत होता. विनोदाने त्या भिल्लाला पूजेचा प्रकार म्हणून चिताभस्म लाव असे सांगितले होते. त्याला शबर आणि शबरीच्या एकनिष्ठेचे कौतुक वाटले. खरी भक्ती केल्याशिवाय शिवशंकर प्रसन्न होणे शक्यच नाही. शबर शबरीच्या भक्तीप्रमाणे भक्ती केली तर देव जवळच आहे.
सिंहकेत राजालाही शिवभजन करण्याचा छंद जडला. शिवलीलामृत नेहमी ऐकू लागला. शिवरात्र, सोमवार, प्रदोष ही व्रते करू लागला. सत्पात्रे दान करू लागला आणि शेवटी तोही शिवपदास पोहोचला. शिवभजनाचा, शिवपूजेचा महिमा अगम्य आहे. श्रीधर कवींची काव्यवेल आता बहरली आहे. शिवलीलामृत मंडपावर चढली आहे. तिची दाट छाया खाली पडलेली आहे. शिवभक्तांनी या दाट छायेत येऊन बसावे, प्रेमरूपी द्राक्षफळ खावीत आणि तल्लीन व्हावे. धन्यवाद.